गुरुदेव, तुमच्या चरणी, नाथांचरणी माझं नमन वंदन. तर माझा एक प्रश्न होता, म्हणजे एखादा साधक तामसिक आणि सात्विक दोन्ही पद्धतीचं ज्ञान घेऊ शकतो का?
ठीक आहे. एक साधक दोन्ही पद्धतीचं ज्ञान घेऊ शकतो, पण प्रत्येकासाठी हे लागू नाही होणार. म्हणजे थोडक्यात जर नाथ परिवारातून नवनाथांतून जर एखादी शक्ती त्याच्याकडे कृपारूपी असेल तर तो बाह्य ज्ञान नाही घेऊ शकत. म्हणजे शिकव जे ज्ञान आहे तामसिक याचा, तो तामसिक क्रिया किंवा तामसिक तंत्रमंत्र नाथ कृपया जर येणं चालत असेल तर तो शिकाऊ विद्या नाही घेऊ शकत, कारण नाथ त्या सिद्धीला, त्या विद्येला याच्या संगतीत चालू देणार नाही.
हां हां
पण जर नाथपंथातूनच जर तो दीक्षित असेल, नाथांच्याच कृपया आशीर्वादाचं जर त्याचे गुरु महाराज असतील, जर गुरु सामर्थ्य असेल तर तो त्या गुरुच्या सानिध्यात राहून हे सर्व कला आत्मसात करू शकतो. ह्या कला त्याच्या गुरुकडे असाव्यात किंवा त्याची शक्ती स्वतःची त्या प्रचंड स्वरूपाची असावी, जी त्या साधकाला हे सर्व ज्ञान देऊ शकते, हे सर्व कला ती देऊ शकते. तितकं प्रचंड स्वरूपाने ती त्याच्यावरती प्रसन्न असावी, कारण शक्ती पूर्ण ज्ञान किंवा पूर्ण कला पूर्ण हे एकाच व्यक्तीला नाही देऊ शकत. तर जो व्यक्ती ज्या विचारधारेचा आहे, शारीरिक रचनेचा आहे, आत्मिकतेचा आहे, शक्ती त्याला त्याच आत्मिकतेनं, त्याच विचारधारेनं तिचं जे सामर्थ्य आहे, तिची जी कृपा आहे ती त्या साधकाला देत राहील. अन्य साधक हा करू शकतो ज्याच्यावरती इतर शक्तींची कृपा आहे. थोडक्यात म्हणजे का ज्या शक्ती अशा का दसमा विद्यातील असतील, भैरव असतील किंवा इतर शक्ती असतील, तर त्या शक्तींच्या माध्यमानं तो त्या शक्तींची सेवा, त्या शक्तींच्या कृपया आशीर्वादानं जे काही जनकार्य करणं, ते करता करता तो ह्या तामसी विद्येकडं, सिद्धीकडं, मंत्र सिद्धीकडं तो जाऊ शकतो, तेही तो मिळवू शकतो, तेही तो करू शकतो. जर एकच गुरुकडे हे दोन कला पुन्हा असतील तर, जर याचे आध्यात्मिक क्षेत्रामध्ये असताना जर एक सात्विक गुरुच्या सानिध्यात पण असतो आणि याला तामसिक हे करण्यासाठी याला तामसिक गुरुच्या पण सानिध्यात जायचंय, तर हे दोन आत्मसात तो करू शकतो, कार्यरत होणार नाही. आत्मसात होईल, तो त्याचं ज्ञान घेईल, पण कार्य मात्र होणार नाही. एक कोणतं तरी बंद पडेल.
बंद म्हणण्याचं म्हणजे काय, तर सात्विक याचं चालणारच नाही. ज्यावेळेस हा सात्विक सोडून तामसिक मार्गात जाणार त्यावेळेस याचं फक्त तामसिक चालणार, सात्विक चालणार नाही. मग सात्विकतेची प्रबळता किती होती, सात्विक शक्ती त्याचं किती कार्यशील होती ते मायने ठेवत नाही. कितीही त्याचं कार्यक्षमता असू दे, ती शक्ती मात्र तिच्यावाला जे काही कार्यक्षमता आहे ती कमी करेल, ती त्याच्यावरती तितक्या प्रसन्नतेनं चालणार नाही. तर तो <clears throat> तामसिक हे करू शकतो, तो तामसिक मार्गानंच चालावा लागेल, सात्विक मार्ग मात्र त्याच्यावाला मागं राहून जाईल. पण त्याचा जर एकाच गुरुमध्ये जर ह्या दोन कला असतील, एकाच गुरुकडे जर हे दोन सामर्थ्य असेल, सात्विक पण आणि तामसिक पण, तर तो करू शकतो.
तामसिक पण.
कारण गुरु हा शिकलेला नाहीये, शिकाऊ गुरु नाही. गुरुकडे जर त्या शक्तीची कृपा तशी असेल का एकाच व्यक्तीला सात्विक पण आणि तामसिक पण, तामसिक म्हणण्यापेक्षा म्हणजे अघोर मार्ग, म्हणजे <clears throat> अशा काही उपलब्धी की गुरुकड मशान सिद्धी असणार, ज्या गुरुकड मशान सिद्धी, ज्या गुरुला काली, दसमा विद्या किंवा भैरव हे पण त्या व्यक्तीवरती कृपारूपी चालतात.
तामसिक पण.
म्हणजे थोडक्यात कसं का एखाद्या व्यक्तीला नाथांची कृपा असेल, नाथ कृपेनं त्याच्याकडे काली किंवा भैरव कार्यरत आहे, तर तो गुरु ह्या साधकाला ते गुण अवगत करून देण्याला मदत करू शकतो. असा साधक दोन्ही पण सिद्धी, दोन्ही पण शक्तिकृपेनं कार्य क्षमता वाढवू शकतो, तो कार्य करू शकतो. अन्यथा हा कुठं ना कुठं काही ना काही त्याचा जो हिस्सा आहे, जो काही भाग आहे, जे काही ज्ञान आहे ते कुठंतरी खंडित होणार आहे, थांबणार आहे. कारण दोन देहधारी गुरु दोन विचार क्षमतेनं त्याचं कार्यशील करणार आहे. ज्यावेळेस हा सात्विकता सोडून तामसिकेच्यात जाणार आहे त्यावेळेस सात्विक हा गुरु त्याला त्याच्या चरणाचा स्पर्श होऊ देणार नाही, <clears throat> तो गुरु त्याला सानिध्यात त्याच्या येऊ देणार नाही, त्याच्यात अंतर ठेवी. ज्यावेळेस हा शिष्य त्या सात्विक गुरुकडे जाईल तर तो एक 2-5 फुटाचा अंतर ठेवूनच त्याला बसायला लावेल, तो त्याला मांडीवरती घेणारच नाही, तो त्याला जवळ घेणारच नाही. त्यानं याचा जो काही सात्विकतेचा जो प्रभाव आहे, सात्विकतेचं जे काही हे ते त्यात कमतरता होईल, ते मात्र त्याला काही प्रमाणात कमी होऊन जाईल आणि हळूहळूवार ते सगळं सात्विकतेचं जे काही पावर आहे, सामर्थ्य आहे ते शून्य होईल आणि तामसिकतेच्यावाला प्रभावशाली राहणार. कारण तामसिक गुरु त्याला हवं त्या पद्धतीनं ज्ञान देतो, हवं त्या पद्धतीनं तो त्याच्यावरती प्रेम करतो किंवा त्याच्यावरती त्याची कृपादृष्टी दर्शवत असतो. तर एक हिस्सा मात्र जातो, एक हिस्सा मात्र वाढतो. तर संगती हे शक्य करायचं जर असेल तर त्याच्यासाठी एकच गुरु असावा, एक देहधारी गुरु का ज्याच्याकडे ह्या दोन्ही पण कृपा आहेत, दोन्ही पण तो ज्ञान देऊ शकतो, तामसिक पण आणि सात्विक पण. असा कोण गुरु आहे तर ह्या ठराविक शक्ती आहेत. एक तर नाथ, का नाथांच्याच कृपा आशीर्वादानं त्या व्यक्तीला दोन्ही पण कृपा आहे, किंवा मग काली किंवा भैरव का ज्या यानं ते दोन्ही कृपा देऊ शकतात. ह्या दोन्ही कृपा त्या गुरुकडे असाव्या.
तर हे शक्य आहे. जर एका गुरुला एकच जर असेल तर तो व्यक्ती दोन गुरुच्या याच्यात राहून करू शकत नाही. तो करायला सगळं करेल, कार्य मात्र एकाच याच्याकडून घ्यावं लागेल, दुसरं कार्य चालणार नाही. याच्या व्यतिरिक्त अजून काही प्रश्न?
म्हणजे <clears throat> एक प्रश्न आला माझ्या मनामध्ये, म्हणजे <clears throat> समजा एखाद्या म्हणजे आईवर बाईवर देवीची सवारी आहे, तर तिला गुरु कोण होऊ शकतं देवीच्या सवारीवाले?
आता प्रत्येक शक्ती ही वेगवेगळा गुरु हे करत असते. थोडक्यात म्हणजे जर मातेची कालीची सवारी तर तिचे 6 रूप प्रमुख मानले जातात. ती 6 पद्धतीनं कार्यक्षमतेनं ही साधकावरती कृपा करत असते. मग दक्षिण काली असेल, पश्चिम काली असेल, मशान काली असेल, महाकाली असेल, तर तिनं कोणत्या रूपानं त्या साधकावरती, त्या शिष्यावरती, लेडीजवरती ती आलेली आहे, हे महत्वाचं आहे. जर स्मशानकाली असेल तर तिच्या संगती सगळं स्मशान क्रिया चालणार आहे, मशान अगोदर चालणार आहे, शक्ती नंतर चालणार आहे. आणि जर गुरु हा सात्विक असेल, गुरु हा सात्विक आहे आणि गुरुकडं जे काही कृपा आहे ही पण एकदम त्याच्यावाली सात्विकतेनंच एकदम शुद्धतेची, तर तो गुरु त्याच्याकडे कोणतीही शक्ती असो, नाथ असो, महादेव असो, नाहीतर कोणी असो, अन्य कोणतीही शक्ती असो, तो ह्या मशानकालीला, स्मशानकालीला तो गुरु धारण होऊ शकत नाही. साधक करी, शक्ती नाही करणार. मग ती शक्ती तिथं थंड होईल, म्हणजे शांत होईल. तिला जे हवंय ते तिला मिळणारच नाही.
बरोबर.
जर त्या गुरुकडं, त्या व्यक्तीकडे जर स्मशान सिद्धीच नसल, शक्तिकृपी शिकवू नये, शिकाऊ सिद्धी ती शक्ती मान्य करणारच नाही. कारण शिकून शिकून व्यक्ती असं किती परफेक्ट शिकणार आहे, नाही शिकू शकत.
नाही शकत.
तो पूर्णत्वानं, पूर्ण येणं, पूर्ण कृपेनं ती सिद्धी मिळू नाही शकत. शक्तिरूपी त्याच्याकडे ती कृपा असावी, म्हणजे त्या गुरुवर येणारी जी शक्ती, त्या शक्तीनंच ती कृपा त्याला दान प्रदान केलेली असावी. त्याच्याकडेच ती मशान सिद्धी पण असावी किंवा अन्य इतर सिद्धी असावी जी त्यात मशान चालतं, तरच स्मशानकाली किंवा ह्या दक्षिणकाली ह्या त्याच्यावरती कृपारूपीने चालू शकतात. राहिला प्रश्न इतर शक्तींचा, तर गुरुपरंपरा ही नाथांकडे. नाथ हे प्रत्येक शक्तींचे गुरु म्हणून शक्ती धारण करून घेतात. हे असं का होतं किंवा हे असंच का आहे, तर काही अनुभव माझे पण आहेत स्वतःचे, मी पण काही गोष्टी जाणलेल्या आहेत. माझ्याकडे पण काही महिला गुरुधारणासाठी शिष्य होण्यासाठी येत असतात. माझा एक प्रश्न असतो प्रत्येक महिलेला, ज्याही वेळेस तिच्या शरीरावरती ज्या मातेची कृपा आहे, ज्या देवीचा तिला साक्षात्कार आहे, संचार आहे, तर त्यावेळेस मी एक प्रामाणिकपणे एक प्रश्न विचारत असतो का माते, मी तुझ्या समोर सर्वसामान्य व्यक्ती म्हणून बसलेलो आहे, ही जागा किंवा हे आसन ग्रहण केलेलं आहे, धारण केलेलं आहे, पण तुला माझ्या मागं किंवा माझ्यामध्ये कोणतं स्वरूप किंवा कोणतं रूप दिसतं, कोणती शक्ती दिसते? त्यावेळेस ती सवारी किंवा ती शक्ती, तिचा जो गुरुधारणेचा हे शक्ती, ती त्यांचं नाव घेते, त्यांचंच वर्णन करते. माझा पुन्हा एक प्रश्न असतो, जर तुला हे दिसतंय तर ते तुझे गुरु होण्याचे योग्य आहे का? तू त्या शक्तीला गुरु मानते का? तू त्यांना गुरु म्हणून स्वीकार करते का? ज्यावेळेस ती सांगते का मला हे मान्य आहे, मी गुरु म्हणून स्वीकार करते, म्हणजे तुला हवंय, जे सामर्थ्य तुला हवंय ते ह्या जाग्या ठिकाणावरती मिळेल का? जर ते ठिकाणावरती, ह्या जागे ठिकाणावरती तुला जे हवंय ते सामर्थ्य जर मिळणार असेल तर तू तुझ्या ज्या गडाचा, ज्या सिद्ध पीठाचा, ज्यावरतून तुझं कार्य, तुझं रूप स्वरूप चालतं, त्या नावाचा एकदा उल्लेख कर, गजर कर. आणि ती शक्ती त्या नावाच्या येणं पूर्ण क्षमतेनं, सामर्थ्यानं शरीरावरती हजर होऊन त्याही शक्तिपीठाचा, त्याही ठिकाणाचा गजर करते, प्लस माझ्याही ठिकाणाचा ती गजर करते, माझ्याही ठिकाणाचं ती महत्त्व त्या ठिकाणं वर्णन करते. ह्या काही प्रश्नातून हे समजून जातं का नाथ म्हणजे आताच्या जगामध्ये आहे त्या कालखंडामध्ये नाथ हे प्रत्येक शक्तींचे गुरु होऊ शकतात. आता यात पण नाथ म्हणजे सर्वच आले, एक नाथ त्याच्यामध्ये नाही, टोटल 9 नाथांचंच ते सामर्थ्य आहे, नवनाथ हे एकच आहे. प्रश्न हा राहतो, हा व्यक्ती फक्त नाथांच्या नावानं हिंडतो का खरंच याच्यावरती नाथांची कृपा आहे, तर हे शक्य होईल. नाही तर फक्त नाथांच्या नावानं हिंडणं, फक्त सवारी आली, सवारीच्या नावानं घुमणं आणि त्या सवारीचं कोणतंहीच कार्य झालेलं नाही, तर हे मात्र शक्य होणार नाही. वाणी चालवणं, ज्या गुरुची वाणी चालते, ज्या गुरुचं वचन सत्य होतं, तोच गुरु ह्या सर्व कार्य सर्व याच्यामध्ये इतर साधकांचं कल्याण करू शकतो, इतर शक्तींना मार्ग देऊ शकतो, अन्यथा देऊ शकत नाही. वाणी चालणं महत्वाचं आहे. वाणी जर नाही चालली तर कसं होईल? त्या शक्तीची त्या गुरुवरती पूर्ण कृपा पाहिजे. मी जर नुसतं नाथांच्याच नावानं बोबाटा करत असेल, मी जर चांगल्या मोठमोठ्या नाथांचं नाव घेऊन जर हे कार्य करत असेल, हे शक्य नाहीये, हे होणार नाही. कारण ज्यावेळी ती सवारी येते तर ती कच्ची सवारी असते, ती पूर्णपणे पक्की नसते.
बरोबर.
ती तिला दिसतं का नाही दिसतं हे तिच्यावाला पूर्णपणे 100% काय असं मान्य ग्राह्य धरलं नाही जात. ज्यावेळेस ती त्या गुरुच्या सानिध्यात येते, जर गुरुकडे सामर्थ्य असेल तर त्या सामर्थ्यानं गुरु ती शक्ती पूर्णपणे त्या ठिकाणी आणत असतो.
मग शक्तीचं ग्राह्य कधी धरलं जातं? ज्यावेळेस हा तिला तिच्या डोक्यावरती हात ठेवील, तिचा स्वतःचा प्राणवायू तिच्या शरीरामध्ये <clears throat> संचारित करत त्या शक्तीला, त्या व्यक्तीला बळ देईल, त्यावेळेस हे मान्य करू शकतो, नाहीतर मग हेही मान्य होणार नाही.
हं, हं, हं.
अशा अनेक हे अनेक प्रश्न, अनेक घडामोडी, अनेक गोष्टी, अनेक क्रिया आणि कार्य आहे.
हं, हं, हं.
तर त्या कार्यानं ते सगळं झाल्यानंतर कोण शक्तीला कोण गुरु हे मान्य केलं जाईल, तोपर्यंत मात्र नाही.
हं, हं, हं.
त्या शक्तीचे ज्यावेळेस तिनं हा गुरु धारण केला तर तिचा आत्मिक प्रवास सुरू झाला पाहिजे.
हं, हं.
आध्यात्मिक प्रवास तर तिनं केलेलाच आहे, तिचा आत्मिक प्रवास सुरू होण्याला महत्व आहे.
बरोबर.
ज्यावेळेस ती गुरुदीक्षा घेते, हा गुरु तिला गुरुदीक्षा देतो आणि त्या शरीराला एक अधिकार देतो, त्यावेळेस तिच्याकडे ज्या एक नाथ कृपेनं जर म्हटलं तर तीन सिद्ध्या नाथ प्रदान करतात.
हं.
तर तीन सिद्धी म्हणजे ज्यावेळेस नाथपंथी गुरु धारण करतो आपण, तर नाथपंथी गुरुकडून त्या व्यक्तीला तीन सिद्धी दिल्या जातात. तर त्यात पहिली एक म्हणजे स्वप्नसिद्धी, वशीकरण आणि संमोहन शक्ती.
हं, हं, हं.
आता वशीकरण संमोहन म्हटलं का लोक त्याचा गैरअर्थ घेतील, वेगळ्या वळणाला जाईल.
वेगळा अर्थ.
पण वशीकरण आणि संमोहन हे कोणासाठी दिलं जातं, ते किती कार्यरत असतं हे पण महत्त्वाचं आहे.
बरोबर.
ज्यावेळेस ह्या महिलेकडे <coughs> ही ज्यावेळेस कार्यनिवारणाला बसते, लोकांचं लोक कार्य करायला बसते, त्यावेळेस जो काही व्यक्ती येतो का ज्याच्यावरती पीडा किंवा बाधा आहे, भूत असेल, प्रेत असेल, करणे असेल, काही पण असेल, किंवा एखादी शक्ती जी कृपारूपी चालते, शक्तीसाठी पण हे महत्वाचं आहे.
हं, हं, हं.
त्या व्यक्तीवरती एक दिव्य शक्तींची जरी कृपा असेल तर त्या शक्तीला कंट्रोलमध्ये करण्यासाठी, कारण ती साधकाच्या शरीरावरती येताना ती अनकंट्रोल असते, ती तिच्या यानं तामझाम करते, हातपाय आपटणं, आदळापट करणं, लोळणं, इकडं तिकडं उड्या मारणं, जोराजोरात मान हलवणं, तर ती काय शक्ती का ती कंट्रोलमध्ये नाही, तिला येण्याचं ही रीतच माहीत नाही, ती प्रचंड स्वरूपात त्या साधकावरती हजर होते.
हं, हं. हं, हं.
मग ह्या गुरुकडं, ह्या व्यक्तीकडं ही संमोहन आणि वशीकरण ह्या दोन्ही जर कला असतील, सिद्धी असतील, तर तो त्या शक्तीला शांत करतो, त्या ठिकाणा स्वतःच्या कंट्रोलमध्ये आणतो.
हं, हं.
आणि स्वप्नसिद्धी ही त्याच्यावाला आत्मिक प्रवासासाठी कार्यरत असते. त्याच्या जीवनात काय घडतं, शक्ती त्याला दर्शन देते, शक्ती त्याला सिद्धी देते, शक्ती त्याला काही कला गोष्टी जे शिकवते ते ह्या स्वप्नसिद्धीच्या माध्यमातून समजतं. म्हणजे थोडक्यात सांगायचं जर म्हटलं तर एक साधकाला ह्या गोष्टींची गरज आहे. ज्याही साधकाला ज्यावेळेस एखादी शक्ती कृपा पुरवते, त्याच्यावरती कृपादृष्टी करते, त्यावेळेस त्याच्या जीवनात जे काही पुढचा प्रवास आहे त्या प्रवासासाठी तर स्वप्नसिद्धी त्याला गरजेचीच आहे.
हं, हं.
जर त्याला स्वप्नसिद्धी प्राप्तच नाही झाली तर त्याचं ते आत्मिक जे ज्ञान आहे ते त्याला मिळणारच नाही.
हं, हं. बरोबर.
शक्तीला त्याला काय द्यायचं आहे, शक्तीला त्याच्यावरती काय कृपा करायची हे त्याला त्याच सिद्धीनं समजतं, अन्यथा नाही समजत.